खानापूर येथील 1992/94च्या दहावी बारावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी तब्बल 30 वर्षांनी गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्रित येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना वर्षा कुलकर्णी म्हणाल्या की आज आपण जुने क्षण, जुने नाते नव्याने साजरे करण्यासाठी म्हणजेच गेट टुगेदरसाठी एकत्रित जमलो आहे. विद्यालयाने आयोजित केलेल्या विविध स्पर्धा, विविध उपक्रमांमुळे मनोबल वाढले, चौफेर व्यक्तिमत्व घडले, त्यामुळे आज आपण इथे आहोत. महात्मा गांधी विद्यालयाने आपल्याला खेळ, गॅदरिंग, सहल इतर असंख्य आठवणी दिल्या आहेत. आज इथे तुम्हा सर्वांना पाहून खूप बरे वाटले, प्रसन्न वाटले. प्रारंभी जगाला भेडसावणाऱ्या पर्यावरण समस्या आहेत, याचाच एक भाग म्हणून सर्वांनी वृक्षारोपण केले. तसेच पोसेवाडी येथील लक्ष्मी नारायण पुरातन वस्तू संग्रहालयाला भेट दिली. यावेळी संगीत खुर्ची आदी विविध खेळ मनमोकळेपणाने खेळत जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी गरजू लोकांना बॅचच्या वतीने मदत करण्याचे ठरले. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शकील काजी, सचिन शिंदे, सिद्धेश्वर सुतार, सदाशिव डोंगरे, उमेश जाधव, विश्वनाथ माळी यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार. आमचा 92-94चा दहावी बारावीचा हा 50-60 जणांचा ग्रुप आहे. आम्ही सगळेजण गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र आलो आणि आमचाच मित्र आमच्या बॅचमधला भगवान जाधव याने लक्ष्मी नारायण पुरातन वस्तू संग्रहालय जे उभारलेलं आहे त्याला आम्ही भेट द्यायला आलो आहे. इतकं छान संग्रहालय त्यानं सुस्थितीत नीटनेटकं इतकी त्याची जपणूक छान केलेली आहे. आम्हाला इथल्या बऱ्याच गोष्टी नाविन्यपूर्ण आणि अतिशय सुंदर वाटल्या. खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. त्यामध्ये ग्रामोफोनवरची जी गाणी आम्ही ऐकली ती अतिशय सुरम्य अशी गाणी होती आणि सर्वांनाच तो आयटम खरं तर आम्हाला खूप आवडला. इथं काही पितळेची भांडी आहेत, डबे आहेत, दिवे आहेत, बऱ्याच प्रकारच्या काड्याची पेट्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे TV, चिलखत खरं तर आम्ही आत्तापर्यंत लांबून पाहिलेलं होतं, पण ज्यावेळी प्रत्यक्ष आम्ही हात लावला त्याला त्यावेळेला खरं स्वरूप आम्हाला कळालं. काही इथं पुरातन काळातली हत्यारं आहेत, तसेच दिवे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे, कुंकवाचे करंडे, इथं मागच्या बाजूला मापटी चिपटी जी आहेत की जी कालबाह्य होत चाललेली आहेत, हल्लीच्या पिढीला तर त्याच्यातलं काहीच माहिती नाही. आणि बऱ्याच गोष्टी आम्ही टीव्हीमध्ये पाहिलेल्या होत्या किंवा ऐकलेल्या होत्या आमच्या आजी आजोबांच्याकडून किंवा अगदी जुन्या वाड्यामध्ये आम्ही काय पाहिलेल्या अशा वस्तू होत्या त्या आम्हाला पुन्हा इथं बघायला मिळाल्या आणि खूप छान वाटलं. माझं सगळ्यांना सांगणं असं आहे की आमच्या मित्राने ही जी काही त्याची जपणूक केलेली आहे या सगळ्या जुन्या वस्तूंची, ती आपण सर्वांनी इथं येऊन भेट द्यावी आणि नक्कीच या गोष्टीचा आस्वाद घ्यावा, तेवढंच त्याला त्याचं प्रोत्साहन मिळेल आणि हे संग्रहालय त्याचं उत्तरोत्तर वाढत राहील एवढीच अपेक्षा आणि मी त्याला त्याच्या या कार्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
चला, त्याच्यानंतर इथं काही ही हत्यार आहे ती कुठलं हा एक चरखाच आहे. तुम्ही आता आवाज ऐकता ना, माग माग होते. ही साडीचा पदर हे करते बनवते. त्याच्यानंतर ह्या तलवार येते, ही एक वैशिष्ट्यपूर्ण बुरुज गदा तलवार, म्हणजे ही शक्यतो काय सापडत नाही, याला पात असते. त्याच्यानंतर ही ब्लॅक अँड व्हाईट फोटो धुतल्या.
पाटी डोक्यावरती घ्या आणि घेऊन या एक एक पाटी.
पाचवीला आपल्या महात्मा गांधी विद्यालयात ॲडमिशन घेतलेलं आणि सातवीला आम्ही काही ठराविक जण स्कॉलरशिपला बसलो. आपले तांबोळी सर, केमिस्ट्रीचे तांबोळी सर आम्हाला स्कॉलरशिप शिकवायचे. माझा आवडता विषय गणित, मला आवडत नाही आहे.